माझं जे दुःख आहे त्या माझ्या दुःखाचं, माझ्या चिंतेचं तुम्ही निवारण करा. कारण दर्शनम तव लोकस्य सर्वथा कहरम परम. साधू संतांच्या दर्शन जरी माणसाला झालं, डोळ्यानं जरी संताला बघितलं तर आपला अर्ध दुःख नवे नवे संपूर्ण दुःख नष्ट झाल्याशिवाय राहत नाही. एवढी संतांच्या दर्शनामध्ये सामर्थ्य आहे. ती स्त्री म्हणजे भोगो साधो क्षणम तिष्ठ मच्चिंतामपि नाशे. आणि दर्शनम तव लोकस्य सर्वथा गहरम परम. साधू संतांचं दर्शन जरी झालं तरी दुःख नष्ट होतात, पाप नष्ट होतात. म्हणून तुम्ही काय करा, माझं तुम्ही दुःख नष्ट करा, माझी चिंता तुम्ही नष्ट करा. आता नारदजी म्हणले आता मला जरा बरं वाटलं, कारण मी तिनं हाक मारली ना, आता हाक मारल्यावर जवळ जायला काही हरकत नाही, आता भीती संपली. त्यामुळं मी त्या स्त्रीच्या जवळ गेलो आणि जवळ गेल्याच्या नंतर मी तिला प्रश्न केला, मला का शेत्वम का इमो, हे माता, हे ताई, तू कोण आहेस आणि तुझ्या मांडीवर जे दोन वृद्ध पुरुष आहेत ते दोन वृद्ध पुरुष कोण आहेत? वद देवी सविस्तारम स्वस्य दुःखस्य कारणम. हे देवी, तुझ्या स्वतःच्या दुःखाचं कारण मला सांग, तू का दुःखी आहेस, तुझं काय दुःख आहे ते मला सांग, म्हणजे मी दुःख तुझं निवारण करेन. त्यावेळेला ती स्त्री बोलायला लागली, तू कोण आहेस, हे तुझ्या मांडीवर जे बसलेले दोन वृद्ध पुरुष कोण आहेत, या तुझ्या भोवती तुला वारा घालणाऱ्या स्त्रिया कोण आहेत, असं नारदानं प्रश्न केल्याच्या नंतर ती स्त्री बोलायला लागली, अहं भक्तिरिति ख्याता इमो मे तनयो मतो ज्ञान वैराग्य नामानो कालयोगेन जर्जरो. ती स्त्री बोलायला लागली, महाराज म्हणले मी भक्ती आहे, अहम भक्ती ख्याता इमो मे तनयो मतो. हे जे माझ्या मांडीवर जे वृद्ध पुरुष दिसायलेत ना, ते दुसरे तिसरे कोणी नसून माझा आजा नाही, माझा चुलता नाही, माझा पजला नाही, हे माझे लेकर आहेत. ही आश्चर्याची गोष्ट आहे. आता एखादी स्त्री तरुण आहे, युवती स्त्री तरुण आहे, परंतु तिच्या मांडीवर असलेले जे काही दोन लेकर आहेत ते मात्र वृद्ध आहेत. हे शोभतंय का? हे आश्चर्यकारक घटना आहे का नाही? आता या जगामध्ये अशी कोणती माता आहे की तिला असं वाटतंय की मी तरुण राहावं पण माझ्या लेकराने म्हातारा व्हावं, असं कोणाला वाटलंय का आतापर्यंत? आतापर्यंत माईच्या तोंडातून एकच शब्द निघते, माय आपली काय माती व्हायची ते होऊ द्या पण लेकरं सुखाचे राहावं, असंच प्रत्येकाला वाटतंय. पण आतापर्यंत जगातल्या कुपुत्र होऊ शकतो परंतु कुमाता कधीच होऊ शकत नाही. माईला लेकरं मारू शकतील पण माय लेकराला कधी मारणार नाही.
मारील पण चांगल्यासाठी मारेल. बाबा तिकडे उन्हात मरू नको, सावलीत मर असं माय म्हणते, पण मरण्यासाठी म्हणते का? नाही. कारण तिथे उन्हात राहिलं त्याला ताप येईल, दुखणं येईल, पुन्हा दवाखान्यात जावं लागेल. त्यामुळे त्या लेकराला बापा उन्हात मरू नको, सावलीत मर. सावलीत मर याचा अर्थ सावलीत येऊन मरून जा असा नसतो, तर सावलीत बस जेणेकरून तुझं चांगलं होईल, असंच माईचं अंतकरण असतं. म्हणून आतापर्यंत या जगामध्ये कोण्याच आईला वाटलं नाही की मी तरुण असावं, माझे लेकर वृद्ध असावे. एक बाप मात्र होऊन गेला. महाभारतामध्ये एका बापाचं वर्णन आलेलं आहे की बापानं मुलाचं तारुण्य घेतलं आणि या विशेष सुखाचा भोग घेतला महाराज. आणि शेवटी त्याला सुद्धा लाज वाटली की अरे अरे अरे, एवढ्या सामान्य विषय भोगासाठी आपण मुलाचं तारुण्य घेतलं आणि मुलाला वृद्धपण दिलं. त्यालाही शेवटी काय झाला, त्याचा पश्चाताप झाला. परंतु बापाचं एक उदाहरण सांगता येतं की मुलाचं तारुण्य घेऊन मुलाला वृद्धत्व त्या ठिकाणी बापाने दिले. पण आईचं उदाहरण आतापर्यंत सापडलं नाही की प्रत्येक आईला वाटतं की आपले लेकरं सुखाचे असावं. त्यावेळेला ती म्हणली अहम भक्तिरिती ख्याता इमो मे तनयो मतो ज्ञान वैराग्य ना मानव काल योगेन जर्जरो. आणि हे माझे दोन मुलं आहेत आणि काळाच्या योगानं हे काय झाले, जर्जर झाले. यांचे नाव, एकाचं नाव ज्ञान आहे, एकाचं नाव वैराग्य आहे. आता हे तिघ जण आहेत, लक्षात घ्या. एक आहे भक्ती आणि ह्या भक्तीचे मुलं आहेत ज्ञान आणि वैराग्य. हे तिघ जण आहेत. आणि ह्या ज्या स्त्री आहेत ह्या माझ्या दास्या आहेत, ज्या मला समजूत घालतात. त्यावेळेला नारदाला ती आपला पत्ता सांगू लागली, मी कुठं जन्माला आले, कुठं कुठं वाढले. उत्पन्ने द्रविडे साहम वृद्धिं कर्नाटके गता क्वचित क्वचन महाराष्ट्रे गुर्जरी जीर्णतांगता. द्रविड देशामध्ये त्या ठिकाणी मी उत्पन्न झाले, कर्नाटकामध्ये मी वाढले, मी अनेक देशामध्ये फिरले, कुठं मला सुख मिळालं, कुठं मला दुःख मिळालं. महाराष्ट्रामध्ये माझा काही मोठा मान सन्मान मिळाला. पण मी जसं गुजरात या क्षेत्रामध्ये गेले, गुजरातमध्ये गेल्याच्या नंतर मात्र मला फार जर्जर अवस्था, मी म्हातारी झाले. आणि म्हातारी झाल्याच्या नंतर मला आता असं वाटलं की इथून निघून गेलेलं बरं. म्हणून वृंदावनम पुनः प्राप्त नवीन एव स्वरूपिणीं जाताहम युवती सम्यक प्रेष्ठ रूपात संप्रतम. म्हणून मला वाटलं आता ही जागा सोडून माझ्या भगवान परमात्म्याने जिथं वास्तव्य केले, लीला केले, त्या वृंदावन क्षेत्राच्या ठिकाणी जावं. म्हणून मी त्या गुजरात मधून वृंदावन या क्षेत्राच्या ठिकाणी आले. म्हणले वृंदावन या ठिकाणी आल्याच्या नंतर मी म्हणले व्रत होते, पण वृंदावनमध्ये आल्याच्या नंतर मी तरुण झाले. पण आश्चर्य बघा, हे माझे हे दोन लेकर आहेत ते वृद्ध झाले.
आता मी तर तरुण आहे, पण हे लेकर माझे वृद्ध आहेत, याचं मला फार दुःख आहे. तुम्ही काय करा, मला या दुःखातून दूर करा, जेणेकरून माझे मुलं काय होतील, तरुण होतील. अशी काहीतरी साधन सांगा, अशी काहीतरी कृपा करा. हे माझं दुःख आहे, हे दुःख तुम्ही मला माझं निवारण करा. असं नारदाला सांगितल्याच्या नंतर नारदाने सगळी तिची परिस्थिती ओळखून घेतली. ही स्त्री कोणती सामान्य स्त्री नाही म्हणलेली, हे लेकरं काही सामान्य लेकर नाही. ही भक्ती म्हणजे साक्षात भगवंताची भक्ती असणारी, जी आपण तुम्ही आम्ही जे भगवंताची भक्ती करतो ती भक्ती मूर्तिमंत रूपाने तिथे अवतीर्ण झाली होती. आणि ज्ञान आणि वैराग्य हे तिचे मुलं आहेत. म्हणतात ना एक प्रमाणे साधू संत सांगतात, पुढे भक्तीने धरिले हाती, मागे ज्ञान वैराग्य धर्म येते. भक्तीचे मुलं आहेत ज्ञान आणि वैराग्य. भक्तीला जर माणूस लागलं तर माणसाला ज्ञान होतंय, आणि ज्ञान आलं की वैराग्य सुद्धा येतच असते. आणि ज्ञान वैराग्य भक्ती झाली की आपोआपच धर्म घडत असतो. म्हणून नारदाने तिची परिस्थिती ओळखून घेतली, ही भक्ती आहे म्हणले. आता गुजरात या ठिकाणी कोणी या भक्तीचा विचार केला नाही, कोणी भक्ती करत नसेल म्हणून ही वृद्ध झाली. ही वृंदावन या क्षेत्राच्या ठिकाणी आल्याच्या नंतर तरुण झाली. याचा अर्थ वृंदावनामध्ये आजही भक्ती माता जिवंत आहे. आजही भक्ती एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये केली जाते. आता सुद्धा जर तुम्हाला भक्ती कशी करावी असं जर पाहायचं असेल, भक्ती कशी केली पाहिजे, तर याचं जिवंत उदाहरण आपल्याला वृंदावनमध्ये भेटेल. वृंदावनचे माणसं एवढी भक्ती करतात महाराज, एवढी भक्ती करतात, 3 टाइम देवाला भोजन जेवण दाखवतात. जे आपण नैवेद्य केलेला आहे तो नैवेद्य देवाला दाखवल्याशिवाय आपण खात नाही. सकाळी आपल्याला गरम पाणी असतं तर देवाला सुद्धा गरम पाण्याने आंघोळ घालतात. अशी देवाची पूजा करतात. ती भक्ती करावी तर त्या वृंदावन क्षेत्राच्या ठिकाणी करावं. मग भगवान काय वेडे होते का? ज्या ठिकाणी जन्म घ्यायला, वृंदावन या क्षेत्राच्या ठिकाणी लीला करायला, अशी पवित्र अशा प्रकारची भूमी असल्यामुळं, तिथं भक्तिमय वातावरण असल्यामुळं, म्हणजे भक्ती तर त्या वातावरणामध्ये तरुण झाली, पण तिथं ज्ञान आणि वैराग्याचे उपासक कोणी नाही. ज्ञानाला आणि वैराग्याला तिथं किंमत कोणी दिली नाही. म्हणून हे ज्ञान वैराग्य काय झाले, वृद्ध झाले. वृद्ध झाले. त्यामुळं आता हे भक्तीचं सगळं वृत्तांत त्या ठिकाणी जाणून घेतला आणि नारदजीला वाटलं की आता आपण ह्या ज्ञान वैराग्याला काहीतरी ज्ञान सांगून तरुण करावं, यांना चेतना आणावी, म्हणून मी प्रयत्न करू लागले. म्हणजे मग नारदजीने ज्ञान वैराग्याला चेतना येण्यासाठी, तारुण्य येण्यासाठी गीता पाठ केला, वेदाचे मंत्र वाचले, बरेचसे मंत्र वाचले, बरेचसे साधना केली, परंतु हे ज्ञान वैराग्याला काही चेतना येत नव्हती. आता एवढं उपचार करूनही जर एखाद्या रोग्याला जर परिणाम होत नसेल तर डॉक्टरला सुद्धा चिंता वाटते की ह्याला कोणतं औषध द्यावं जेणेकरून ह्याचा इलाज होईल. तसं नारदजीला वाटलं एवढे प्रयत्न करून जर ह्या ज्ञान वैराग्याला जर चेतना येत नाही तर आता कोणता प्रयत्न करावा आपण, असा प्रश्न पडला. नारदजी हताश झाले. हताश झाल्याच्या नंतर म्हणले आकाशवाणी झाली आणि आकाशवाणीनं सांगितलं, आकाशवाणी झाल्याच्या नंतर आकाशवाणीने सांगितलं, नारदजी नाराज होऊ नका, तुम्ही उद्यम करा, तुम्ही प्रयत्न करा, सफलता अवश्य मिळेल, तुम्ही सत्कर्म करा म्हणजे ज्ञान वैराग्याला चेतना येईल. नारदजी म्हणले तुम्ही सत्कर्म करा, पण सत्कर्म हे कशा पद्धतीचं असलं पाहिजे? आकाशवाणीने सांगितले सत्कर्माचं स्वरूप तुम्हाला कोणते तरी साधू सांगतात. नारदजी पुन्हा पंचायत मध्ये पडले. पंचायत मध्ये पडले म्हणजे ग्रामपंचायत मध्ये नाही बरं का, नाही तर म्हणता ना कोणत्या पंचायत मध्ये पडले, तर पंचायत मध्ये म्हणजे त्यांना पुन्हा आणखी प्रश्न पडला की आकाशवाणीने सांगितलं सत म्हणजे काय करा, सत्कर्म करा. मग आतापर्यंत आपण कुकर्म केले होते का? गीता वाचली हे सत्कर्म नाही का? वेदाचं पारायण केलं हे सत्कर्म नाही का? मंत्र उच्चार केला हेही सत्कर्म आहे. आणखी कोणतं सत्कर्म करायचं? बरं सत्कर्म कोणतं करावं हेही सांगितलं नाही, स्पष्ट सांगितलं असं तुम्ही हे हे करा, तुम्ही ते साधन तरी केलं असतं. हा प्रश्न मनात अशा पद्धतीचा राहिला. म्हणून नारदजीला प्रश्न पडला आणि नारदजी तिथून आता असे साधू शोधण्यासाठी गेले की नेमका ह्या सत्संगाचं स्वरूप मला कोणते साधू सांगतील, म्हणून हे सत्संग नेमका कोणता आहे हे ओळखण्यासाठी, हे समजून घेण्यासाठी म्हणजे नारदजी मी अनेक ठिकाणी त्या ठिकाणी फिरू लागलो, अनेक ठिकाणी फिरलो म्हणले, मोठ्या मोठ्या साधू संताकडे गेलो. त्या साधूला प्रश्न विचारला, महाराज सत्संगाचं स्वरूप आम्हाला समजून सांगा, सत्कर्म नेमकं कशाला म्हणतात हे समजून सांगा. आता एक तर अशी गोष्ट होती की मी जिथं जाईल तिथला साधू अर्धा आधीच हापकू लागला म्हणले, त्याचे पाय थरथर कापू लागले. कारण का जर एखादा BHMS doctor असेल, सामान्य डॉक्टर, आणि त्या डॉक्टरला एखादा जर MD doctor येऊन प्रश्न विचारत असेल की ताप आल्याच्या नंतर कोणती गोळी खावी, आता तुम्ही विचारलं डॉक्टरला, BHMS doctor आहे, त्याला जर तुम्ही विचारलं ताप आल्याच्या नंतर कोणती गोळी खावी, ते डॉक्टर न विचार करता सहज तुम्हाला काढून देईल का ही ही गोळी खा म्हणेल, हे का नाही. पण MD doctor आहे, सगळ्यात मोठी पदवी डॉक्टर मध्ये MD doctor आहे, त्या डॉक्टरनं जर तुम्हाला त्या साध्या डॉक्टरला विचारलं की ताप आल्यानंतर कोणती गोळी खावी, त्याला माहित नाही का कोणती गोळी खावी, त्याला माहित आहे, पण त्या डॉक्टरला प्रश्न पडतो, हे डॉक्टर तर माझ्यापेक्षा मोठा डॉक्टर आहे, मला विचारायला काय हे परीक्षा तर घेणं झालं माझी, असं वाटेल का नाही? जर एखादी मी चुकीची सांगितली आणि ह्यानं माझ्यावर केस केली तर उगा लायसन कपात होतं माझं, प्रश्न पडेल का नाही? तसं नारदजी एखाद्या साधूकडे गेले की त्या साधूला वाटू लागले नारदजी काय सामान्य माणूस आहे का, ब्रह्मदेवाचे मुला खूप चिरंजीव आहेत आणि अखंड देवाचं भजन करतात, त्रैलोक्यामध्ये याची गती आहे, दानवामध्ये, दैत्यामध्ये, मानवामध्ये, देवामध्ये, जिथं जावं तिथं नारदाची पूजा आहे. काय सामान्य माणसं आहेत का नारदजी? मग एवढे मोठे साधू जर आपल्याला सत्संगाचं किंवा सत्कर्माचं स्वरूप विचारतात तर आपण काय नारदाला सांगावं? म्हणून अर्धे लोक घाबरून जाऊ लागले, म्हणजे साधू संत मंडळी घाबरून म्हणू लागले. महाराज काही इमानदार होते, ते म्हणले महाराज तुम्ही एवढे मोठे साधू आहात, तुमच्यासारख्याला आमच्यानं काय सांगणं व्हावं. इमानदार लोक सांगू लागले. पण जे घमेंडी होते, मी मोठा साधू आहे असं म्हणणारे त्यांच्या शिष्याला सांगू लागले, ह्याला सांगा की महाराजाचा आता नवरात्रीमध्ये मौन आहे, मौन असल्यानंतर महाराज कोणाला बोलत नाहीत, आणि असंच बाहेर पडलं. आता हे दांभिकपणा आहे, मौन नव्हतं पण यांना आपण काय सांगावं, म्हणून मौन आहे असं करून आपल्या त्या ठिकाणी वाट लावून देऊ लागले. पण मला या प्रश्नाचं उत्तर मला कुठं काही भेटलं नाही, म्हणून मी असंच त्या ठिकाणी फिरत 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 या ठिकाणी आलेला आहे. आणि या बद्रीनाथ धामामध्ये आल्याच्या नंतर महाराज मला तुमची गाठ झाली, भेट झाली. आणि म्हणून या भक्तीच्या मुलांना तरुण कसं करावं हा प्रश्न माझ्या चित्तामध्ये घुमतोय. याच प्रश्नामुळे मी चिंतातूर आहे आणि हाच प्रश्न मी सोडवण्याचा प्रयत्न करतो. आता माझ्या महत्भाग्यानं मला तुमची भेट झालेली आहे महाराज, म्हणून कृपा करून आता हे सत्कर्माचं स्वरूप कसं आहे, हे सत्कर्म म्हणजे नेमकं काय, काय केलं म्हणजे त्या ठिकाणी आम्हाला त्या ज्ञान वैराग्याला चेतना येईल, हे तुम्हीच मला समजून सांगा. कारण का तुमच्यामध्ये एवढं सामर्थ्य आहे. येषां भृभंग मात्रेन द्वारपालो हरे पुरा भूमौ निपतितौ सद्यो यत्कृपातः पुरोगता गतो. म्हणले शौनकादिक महाराज तुमच्यामध्ये एवढं सामर्थ्य आहे की भगवंताचे पार्षद जय आणि विजय या दोघांनी तुम्हाला भगवंताच्या दर्शनाला जात असताना वाटेमध्ये अडवलं. जय आणि विजय भगवंताचे द्वारपाल होते. त्या द्वारपालाने तुम्हाला दारात अडवलं. त्या द्वारपालाकडे म्हणले तुम्ही नुसती वाकडी नजर करून पाहिली. वाकडी नजर करून पाहिल्याबरोबर म्हणले त्यांना 3 जन्मापर्यंत या मृत्यू लोकामध्ये राक्षस होऊन जन्माला यावं लागले. आणि शेवटी त्यांनी उशाप मागितल्यामुळे, शरण आल्यामुळे तुमच्याच कृपेने ते पुन्हा पूर्वपदावर येऊन बसले. एवढं तुमचं सामर्थ्य आहे. नुसती वाकडी नजर करून बघितलं तर त्याला 3 जन्म खाली पतनाला यावं लागतं. एवढं तुमचं सामर्थ्य आहे. म्हणून आता हे जी माझं दुःख आहे, ही जी माझी चिंता आहे, तुम्ही माझी चिंता तुम्हीच आता ती दूर करा. आणि ते सत्कर्म कोणतं आहे, त्या सत्कर्माचं स्वरूप मला तुम्ही समजून सांगा. असं नारदानं त्या सनकादिकांना प्रश्न विचारला. आता सनकादिक नारदांना काय म्हणतात बघा. मा चिंतां कुरु देवर्षे हर्षं चित्ते समावह उपाय सुख साध्योत्र पूर्व वर्तते पूर्व एव. मा चिंतां कुरु देवर्षे हर्षं चित्ते समावह. हे नारदजी महाराज, तुम्ही चिंता करू नका, अंतकरणामध्ये हर्ष भरा, हर्षभरित व्हा, आनंदी व्हा, प्रसन्न व्हा, कारण याच्यावर उपाय अगोदरच पूर्वीचाच आहे म्हणले. या रोगावर मेडिकल नाही असं नाही म्हणले. कोरोनावर मेडिकल नव्हतं तेव्हा माणसं फार घायाळ झाले होते, बरेचसे माणसं गेले कोरोना काळामध्ये, कारण त्याच्यावर औषधीच नव्हती. माणसं चिंतातूर झाले होते, म्हणून माणसं घराच्या बाहेर सुद्धा निघत नव्हते. का? तर त्याच्यावर औषध उपचारच नाही म्हणले. आता सगळ्या रोगावर उपचार आहे, कॅन्सरवर सुद्धा उपचार निघालाय, सगळ्या गोष्टीवर उपचार निघाले. तसं नारदजीला सनकादिक सांगतात, महाराज काळजी करू नका, ह्याच्यावर औषध नाही असं नाही म्हणले, ह्याच्यावर औषध उपलब्ध आहे, फक्त तुम्हाला माहित नव्हतं ते औषध कोणतं आहे. तर हे पूर्वीच साधन आहे म्हणले. काय? सत्कर्म सूचक नून ज्ञान यज्ञ स्मृतौ बुध श्रीमद भागवतालाप सतुगीत सुतादिभिः. म्हणजे ह्याच्याकरता औषध उपलब्ध आहे. ते औषध कोणतं आहे? ते सत्कर्म म्हणजे नेमकं कोणतं सत्कर्म आहे? जे सत्कर्म केल्याच्या नंतर ज्ञान आणि वैराग्याला चेतना येणार आहे. तर सांगतात तुम्ही त्या ज्ञान आणि वैराग्याला श्रीमद भागवत कथा सांगा, जेणेकरून त्याला चेतना येईल. आता.